विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला अंकगणिती श्रेणीमधील एक उदाहरण सोडवायचे आहे. उदाहरण दिलेलं आहे बघा. अंकगणिती श्रेणी दिलेली आहे वजा बारा, वजा पाच, दोन, नऊ, सोळा आणि या अंकगणिती श्रेणीचे विसावे पद आपल्याला शोधायचं आहे. आता या ठिकाणी जे पहिलं पद आहे वजा बारा, याला आपण टी वन असं म्हणतो. टी वन बरोबर वजा बारा, टी टू बरोबर वजा पाच, टी थ्री बरोबर दोन, टी फोर बरोबर नऊ आणि टी फाईव्ह बरोबर सोळा. एकूण पाच पदं दिलेली आहेत. आता आपल्याला साधारण फरक जर काढायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल, टी वन ही जी टर्म आहे, टी वन म्हणजेच काय असतो, ए असतो आणि म्हणून आपण असं लिहू टी वन बरोबर ए बरोबर वजा बारा, म्हणून एची किंमत काय मिळाली आपल्याला वजा बारा. आता साधारण फरक जर आपल्याला काढायचा असेल तर साधारण फरक काढण्यासाठीचं सूत्र आहे डी म्हणजे साम साधारण फरक किंवा सामायिक फरक. तर डी बरोबर टी टू वजा टी वन, सेकंड टर्ममधून फर्स्ट टर्म आपल्याला वजा करायची आहे. तर सेकंड टर्म कोणती आपली, टी टू वजा पाच, वजा पाच वजा टी वन वजा बारा. तर या ठिकाणी वजा पाच आणि वजा बारा ते आपल्याला असं लिहिता येईल, वजा वजा अधिक होऊन जातील आणि वजा पाच अधिक बारा, बारा ही संख्या मोठी आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केल्यानंतर उत्तर काय येणार आहे सात, बारामधून पाच गेले सात. आता त्याचप्रमाणे जर आपल्याला टी थ्री वजा टी टू केला आपण तर काय येईल, टी थ्री वजा टी टू, तर टी थ्रीची किंमत काय आहे दोन वजा टी टू वजा पाच, परत दोन वजा वजा पाच, वजा कंसात वजा पाच म्हणून दोन अधिक पाच होतील, वजा वजा दोन वेळा आहे म्हणून इथं अधिक पाच होतील आणि म्हणून दोन अधिक पाच बरोबर सात. त्याचप्रमाणे आपल्याला असं लिहिता येईल T D is equal to T four minus T three. तर टी फोरची किंमत काय आहे नऊ वजा दोन बरोबर सात. त्याचप्रमाणे आपल्याला अजून असं लिहिता येईल T D is equal to T five minus T four. T five काय आपला सोळा, सोळा वजा नऊ टी फोर बरोबर सात. आता आपल्याला साधारण फरक मिळाला मित्रांनो सात. आता आपल्याला विसावे पद काढायचं आहे, म्हणजे टी ट्वेंटी याची किंमत काढायची आहे. त्यासाठी सूत्र आपण लिहू अगोदर. टी एनचं सूत्र टी एन बरोबर ए प्लस कंसामध्ये एन वजा एक गुणिला डी. साधारण फरक सॉरी आपल्याला एन वे पद काढायचं असेल तर आता इथं विसावं पद काढायचं आहे, म्हणून एन बरोबर काय घेणार आपण वीस. मग T twenty is equal to आपल्याला असं लिहिता येईल ए प्लस एची किंमत किती आहे, एची किंमत आपण काढलेली आहे वजा बारा, वजा बारा अधिक एन वजा एक म्हणजे वीस वजा एक गुणिला डी, डीची किंमत किती आहे सात. म्हणून आपल्याला असं लिहिता येईल वजा बारा अधिक एकोणावीस गुणिला सात. आणि म्हणून वजा बारा अधिक एकोणावीस गुणिला सात ते होतात एकशे तेहतीस आणि एकशे तेहतीसमधून बारा गेले आपल्याला उत्तर मिळतं एकशे एकवीस. आणि म्हणून आपल्याला असं लिहिता येईल T twenty is equal to एकशे एकवीस. आपल्याला व्हॅल्यू मिळाली दिलेल्या अंकगणिती श्रेणीमधील विसावे पद एकशे एकवीस आहे.